माझ्या मायबापो, देव कशात आहे तो ग्रामगीतेनं अच्युत बाबानं आम्हाला दाखवून दिला, गाडगे बाबानं. तो भगवंत कशात आहे? अच्युत बाबांनी पहिले जर सेवा केली तर कोणती मालूम आहे? जे कारंजले गांजले.
गांजले, जे कारंजले गांजले.
डॉक्टर पटवर्धन साहेबाकडे कुष्ठरोग्याची सेवा. अरे, ज्या कुष्ठरोग्याला आपण जवळ करत नाही, त्या कुष्ठधाम मध्ये सद्गुरू अच्युत बाबा थांबत होते बाबू, आणि त्यांचे कलश फिरवत होते. मी त्यांना माझ्याकडून जेवढं देता आलं तेवढं दिलं. कुष्ठधाम मध्ये डॉक्टर पटवर्धन म्हणजे अच्युत बाबाची भक्ती कोणती होती मालूम आहे? जे कारंजले गांजले
गांजले, जे कारंजले गांजले,
त्याची म्हणे
जो आपुले
आपुले तोची साधू ओळखावा, ओळखावा देव तेथेची. आणि अच्युत बाबांचे गुरु तुकडोजी महाराजावर श्रद्धा. प्रत्येक भागवतामध्ये तुकडोजी महाराज अच्युत बाबाच्या मुखातून आम्ही ऐकत होतो बाबा. माझ्यावरी मी कायचा प्रसिद्ध महाराजन फारात शिंप्याचं लेकरू आहो. कपडे फाडले की आम्ही शिवतो, पण फाडतो जरूर. धंदाच आहे आमचा फाड्याचा, पण फाडून शिवणी देतो. कारण तुकडोजी महाराजाचे बाबा शिवणकाम करत ना, हा असा करंट आहे ना, म्हणजे आम्ही शिवतोय, कारण नेहमी आम्हाला शिंप्याले हलकट समजू नका. आमच्या जातीले जर हलकट समजलं तर आम्ही कपडे शिवणं बंद करू. मग तुमची ब्ल्यू फिल्म झाल्याशिवाय होणार नाही. बिना कपड्याचे फिरता. अरे, माझ्या पांडुरंगानं सर्व जातीवर प्रेम केलं ना. कांदा मुळा भाजी
भाजी
अव दुर्गाजी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी माझी.
म्हणून बाबू, तुमच्या छोट्याशा शेंदूरजनामध्ये तीर्थक्षेत्र आज वैभव झालं भाऊ. मी 20 वर्षाच्या अगोदर येऊन गेलो.
पुऱ्या. कारण असलं व्यक्तिमत्व, असले महाराज भेटत नाही. नाही तर मारडीचा काय महाराज नाही, मालूम नाही का बाहेर? मारडीचा महाराज जेलमध्ये आहे तो. कशासाठी का जेलमध्ये आहे? नवऱ्याची दारू सोडायला त्यानं बायकोले मठात ठेवलं आणि 4 महिन्याची गर्भवती. नवऱ्याची बिमारी बसवायला बाईची तब्येत खराब करून टाकली त्यानं. आणि म्हणून समाज प्रबोधनाची या बायाईले गरज आहे, तुम्हाला गरज आहे. घेणं ना देण्याची अति आहारी जाता. अच्युत बाबानं ते थोतान नाही केलं. अरे पायाले हात लागू नाही दिला बाबू. रंजल्या जीवाची
धरा जरी खंत रंजल्या जीवाची, धरा जरी खंत तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत रंजल्या जीवाची.
कोणतं बाबू संत कोणाला म्हणाव? तुकडोजी बाबाचं मेडिकल कॉलेज आहे, कॅन्सर हॉस्पिटल आहे, आणि अच्युत बाबाचं हार्ट हॉस्पिटल. माझ्या मायबापू गाडगे बाबाची धर्मशाळा, तेही कुठं? मंदिराजवळ नाही धर्मशाळा. गाडगे बाबाची धर्मशाळा कुठं आहे तुम्ही सांगा बरं. तुम्हाला काही बोला ना, एकटा महाराजच बोलील तर तुम्ही काय फक्त
मोठ्या माणसानं बोला, माहीत असलं बोलत जा.
बोला. कुठं आहे धर्मशाळा? कोण्या ठिकाणी बांधली? महत्वाचा मुद्दा सांगा. मुंबई. कुठं मुंबईला लोक हिरो हिरोईन पाहायला जाते तिथं बांधली की कुठं बांधली? हाव दादरले बांधली, पण कुठं?
हा आला आवाज.
कुठं?
रुग्णालय.
जिथं रुग्णालय आहे. पहा बाबू, शाळेत गेले नाही पण त्या बापाचं विद्यापीठ आहे. हे खूप शिकले. केलं काय तुया? केलं काहीच नाही, शिकलेच नाही. हाव शिकून डॉक्टर मंडळीनं फायदा घेतला. डॉक्टर लोकांनी शिक्षण शिकून मरणाराला वाचवण्याचं काम केलं. देवाले तर तुम्ही पाहिलं नाही, मीही पाहिलं नाही, पण देवाचे गुण डॉक्टरमध्ये दिले, देवाचे गुण शेतकऱ्यामध्ये दिले, देवाचे गुण शिक्षकामध्ये दिले आणि देवाचे गुण माय बहिणीमध्ये दिले. म्हणून तो भगवंत असा आहे बाबू. <clears throat> मी पाहिला हॉस्पिटलमध्ये एवढे दुखी सुखी लोक येतात अच्युत बाबाच्या दरबारात. जिंदा रहने के लिए तेरी कसम,
एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाखात जरूरी है सलाम.
गजाननचा आवाज बाई सारखाच आहे. अलग लय लोकांना वाटते महाराजनं बाई आणली का. माझा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे,
एक मुलाखात जरूरी है सलाम.
सक्का भाऊ नाही आई. पाय ते बाई लहान लेकराले घेऊन आले. काकू एक मिनिट बेटा, तू त्या लेकराले सोबत आहे, आणा आणा एक मिनिट.
एक मिनिट या इथं, या लवकर, या लवकर
हा अच्युत बाबाचा दरबार आहे, घाबरू नको बाई, येऊन जाय.
या.
क्या बात है. पाय ते लेकराले घेऊन कीर्तन नाही केले, अशी माय पाहिजे. नाही तर लेकरू दिवसभर मोबाईलवर आणि पुढे मग एखाद्या पोरीले घेऊन पळून जाते तो. काय सांगते त्याले सामुदायिक प्रार्थनेत बोलाव. मंगल नाम तुम्हारा प्रभू.
जो गावे मंगल होत सदा.
या ताई, तुम्हाला जागा आहे की नाही?
ते सोडून राहिले. हा
बायाईसाठी तर महाद्वार ओपन करते, मला मालूम आहे ना. बाया काही लहान आहेत का आता?
हा या तुम्ही या.
राष्ट्रपती तुम्ही तरी बायकोचे पती, तुमची पोस्ट कोणती आहे? नाही कनेरकर महाराज, तुम्ही लय मोठे महाराज आहे, भागवताचार्य.
कमी करा, जास्त वाढवू नका.
तुमचं पोरग मुंबईले कीर्तन आहे, लय मोठे आहे. पण संतीन तुमची समोर आली की तुम्ही नांगीच टाकता. खोटं की खरं? आम्ही मित्र आहो म्हणून आमचं चालते. मला माफ करा, पहिला दिवस आहे, थोडस ऐकून घ्या ना. आता अध्यात्म तर दररोजच ऐकता तुम्ही, दररोजच अध्यात्म ऐकता, ब्रह्मन आत्मान पुनर्जन्म, हे जरा वेगळा आहे का आजच्या दिवस? आणि पुन्हा येतो की नाही काही गॅरंटी नाही. हे तर डॉक्टर मंडळीनं ते तिडके साहेब, शिंदे साहेब, सावरकरजी, पाटील साहेब, या नर्सा तुमच्या गावातले तर लय दिसले मले. ते हॉटेल चालवतात, डब्बा बनवतात, का त्या वऱ्याचे आहेत ते नाही रे राऊत, दोघंही नवरा बायको का?
वर हा
अरे ताई उभी आहे लेकरं घेऊन. बाई हे पहिलं फर्निचर आहे की सेकंड? हे लेकरू पहिलं आहे की दुसरं?
बटन चालू करा, बटन चालू करा.
बाई बटन चालू करू. हा आपल्याला मी तुझ्या काकासारखा आहो, चेहरा पाय आपण काका पुतण्या दिसत नाही काय? हा मी आता बटन चालू केलं, तुम्हाला बायाचा राग येते काय?
हॅलो.
पाय जे पेरलं तेच उगवलं हो. हा ताई, पहिला जमलं बाबा, आणि दुसरी मग काय पाहावं लागते?
मुलगा आहे. मुलगी.
नाही तर पहिली मुलगी असती आणि दुसरी मुलगी असती तर बेदम केलं असतं तुझ्या घरातल्या लोकांना. आपल्याला मुलगा पाहिजे, आपल्याला मुलगा पाहिजे, आपल्याला मुलगा पाहिजे. पोरापोरीमध्ये समजा मुलगी असती तर काय केलं असतं? तुझ्या दोन्ही मुली झाल्या असतं बाळा.
बोला.
काही नाही, ठीक आहे.
नाही नाही, रिझल्ट काय घेतला असता?
बोला बोला बोला.
आता मुला मुली.